प्रवचनाचा परिणाम. एका शहरात एक म्हातारा चोर आणि त्याचा सोळा वर्षांचा मुलगा राहत होते. म्हातारा चोर झाल्यावर त्याने आपल्या मुलाला चोरीची कला शिकवली, ज्यात तो लवकरच पारंगत झाला. दोघेही आरामात जगत होते. एके दिवशी वडिलांनी मुलाला बजावले, बेटा, संत आणि ऋषींचे शब्द कधीही ऐकू नकोस. जर एखादा महात्मा उपदेश करत असेल तर कानात बोटे घालून तिथून पळून जा. मुलाने, हो बाबा, मला समजले असे उत्तर दिले. एके दिवशी मुलाने राजाच्या राजवाड्यात चोरी करायचा विचार केला आणि तो त्या दिशेने निघाला. वाटेत त्याने काही लोकांना एकत्र जमलेले पाहिले. चौकशी केल्यावर त्याला कळले की तेथे महात्मा बुद्ध उपदेश करत होते. वडिलांच्या सांगण्यानुसार त्याने कानात बोटे घातली आणि तिथून पळू लागला. पण गर्दीजवळ एका दगडाला आदळून पडला. त्याचवेळी बुद्धांचे शब्द त्याच्या कानावर पडले, कधीही खोटे बोलू नये. ज्याचे मीठ तुम्ही खाता त्याच्याबद्दल कधीही वाईट विचार करू नये. देव असे करणाऱ्याला नेहमीच दुःखी ठेवतो. हे दोन शब्द ऐकून तो लगेच उठला, कान बंद केले आणि राजवाड्याकडे गेला. राजवाड्यात पोचल्यावर एका रक्षकाने त्याला अडवून विचारले, अरे, तू कोण आहेस आणि कुठे चालला आहेस? त्याला बुद्धांची खोटे बोलू नये ही शिकवण आठवली. त्याने सत्य सांगायचे ठरवले आणि उत्तर दिले, मी चोर आहे, मी चोरी करायला आलो आहे. रक्षकाला वाटले की तो थट्टा करत आहे, म्हणून त्याने त्याला आत जाऊ दिले. मुलगा एका खोलीत शिरला, जिथे भरपूर पैसे आणि दागिने पाहून तो आनंदी झाला. त्याने सर्व पैसे एका पिशवीत भरले आणि दुसऱ्या खोलीत गेला, जिथे स्वयंपाकघर होते. तिथे अनेक प्रकारचे अन्न पाहून तो जेवला. जेवणानंतर पिशवी उचलून तो जायला लागला, तेव्हा त्याला बुद्धांची दुसरी शिकवण आठवली, ज्याचे मीठ तुम्ही खात आहात त्याच्याबद्दल वाईट विचार करू नका. त्याने विचार केला की त्याने राजाचे मीठ खाल्ले आहे, त्यामुळे त्याने राजाबद्दल वाईट विचार करू नये. त्याने ती पिशवी तिथेच ठेवली आणि परत निघाला. बाहेर पडताना रक्षकाने त्याला पुन्हा विचारले, काय झाले, तू चोरी का नाही केलीस? त्याने उत्तर दिले, ज्याचे मीठ खाल्ले आहे त्याच्याबद्दल वाईट विचार करू नये. मी राजाचे मीठ खाल्ले आहे, म्हणूनच मी चोरीचे सामान आणले नाही. मी ते स्वयंपाकघरात सोडले. असे सांगून तो निघून गेला. त्याचवेळी स्वयंपाकी ओरडला, त्याला पकडा, चोर पळून जात आहे. रक्षकाने त्याला पकडले आणि न्यायालयात हजर केले. राजाने विचारल्यावर मुलाने घडलेली सर्व हकीकत सांगितली. त्याने सांगितले की एका महात्म्याच्या सल्ल्यानुसार त्याने रक्षकाला सत्य सांगितले की तो चोर आहे. त्याने राजाचे पैसे चोरले होते, परंतु राजाचे मीठ खाल्ल्यामुळे त्याने वाईट वागले नाही आणि पैसे तिथेच सोडून तो निघून गेला. त्याचे उत्तर ऐकून राजा खूप खुश झाला आणि त्याने त्याला आपल्या दरबारात नोकरी दिली. दोन चार दिवस मुलगा घरी न परतल्याने वडिलांना चिंता वाटली की तो पकडला गेला असावा. पण चार दिवसांनी मुलगा चांगल्या कपड्यांमध्ये परतलेला पाहून म्हातारा आश्चर्यचकित झाला. मुलगा म्हणाला, बाबा, तुम्ही म्हणायचे की मी कोणत्याही संत किंवा ऋषींचे ऐकू नये, पण मी एका महात्म्याचे ऐकले आणि त्यानुसार वागलो. पहा, प्रामाणिकपणाचे फळ, मला राजदरबारात चांगली नोकरी मिळाली. नमोबुद्धाय.